दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update 26 july 2024 सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये 9% इतकं भरलेलं आहे आणि हे धरण आता झपाट्याने वधारत आहे. मागील 24 तासात म्हणजे काल 25 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता हे धरण वजा 10.63% होतं आणि आज 26 जुलैला 5 वाजता ते उपयुक्त पाणी पातळीत 9% भरलेलं आहे. म्हणजे जवळपास उजनीमध्ये 20% पाण्याची वाढ ही 24 तासामध्ये नोंदली गेलेली आहे. दौंडजवळून उजनी धरणात मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती 1,80,000 क्युसेक्सच्या आसपास आहे आणि पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो कमी झालेला आहे, कारण खडकवासला धरणातून सोडण्यात आलेलं पाणी कमी करण्यात आलं आहे. तसेच पुणे परिसरातला पाऊसही थांबलेला आहे, त्यामुळे 29,284 क्युसेक्सचा विसर्ग पुणे बंड गार्डनला मिळतो आहे. उजनी जलाशयात आता सध्या 1,80,000 क्युसेकनं पाणी येत आहे. धरण हे 9% इतकं भरलेलं आहे आणि ह्याची पाणी पातळी झपाट्याने वाढणार आहे. उद्या सकाळपर्यंत हे धरण अजूनही साधारणपणे 20% उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं असेल. सध्या उजनी धरणामधला जर आपण पाणी साठा जर एकूण हे 130.30 दशलक्ष घनमीटर इतका आहे. ही टक्केवारी 8.59% इतकी होती. 4.60 TMC पाणी हे धरणामध्ये उपयुक्त पाणी पातळीमध्ये साठलेलं आहे. आज उजनी धरणावर पावसाचा पत्ता नाही आहे. आत्तापर्यंत या पावसाळा हंगामात एकूण 270 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये आज सकाळपासून मात्र पावसानं विश्रांती घेतलेली दिसते. काही धरणांवरच पाऊस आहे. भामा आसखेड धरणावर 26 मिलीमीटर पावसाची, वडिवळे धरणावर 26 मिलीमीटर, याचबरोबर पवनावर 25 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मुळशी धरणावर 19, टेमघरवर 20, वरसगाववर 28, तर पानशेत धरणावर 26 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. खडकवासला धरणावर 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निरा खोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पावर 34 मिलीमीटर पाऊस आज नोंदला गेलेला आहे. भीमा खोऱ्यामध्ये पाऊस आता मंदावलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.